GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असलेल्या राज्य कर्मचारी पेन्शनधारकांसाठी, दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले आणि आता रिटायर झालेले जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ या सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न दोन हजार चोवीस श्री पोपट शिवाजी निकम व इतर ऐंशी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक आहे. या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न दोन हजार चोवीस श्री पोपट शिवाजी निकम व इतर ऐंशी मुंबईकडील सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यांच्या संदर्भात जो आदेश दिलेला आहे याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न वीस चोवीस श्री पोपट शिवाजी निकम व इतर ऐंशी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार आपलेकडील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या पात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्थायी व पार्ट टाईम पेन्शनविषयी आवश्यक कागदपत्रांचा परिपूर्ण प्रस्ताव उपसंचालक कार्यालय येथे तत्काळ सादर करावयाचा असल्यानं खालील सूचीतील समावेश टप्पे व महत्त्वाची कागदपत्रे यासह या कार्यालयास दोन दिवसात तत्काळ सादर करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अर्थात समावेश करण्यासाठी टप्पे देण्यात आलेले आहेत. जी शाळा जुनी आहे, म्हणजे दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळालेली आहे, त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, तसेच त्या कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान आलेलं आहे, असे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी याला पात्र असणार आहेत. जी शाळा जुनी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज काढलेला आहे व त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे व या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान जे आहे ते दोन हजार पाच नंतर किंवा शंभर टक्के अनुदान आलेलं आहे, असे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नवीन मान्यता शाळेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा याचा याच्यामध्ये समावेश असणार आहे.
याच्यामध्ये महत्त्वाची कागदपत्र जे आहेत ती कागदपत्रांची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यांच्यामध्ये मूळ आस्थापन नियुक्ती शाळा शाळेचं शंभर टक्के असल्याचं शिक्षण विभागाचं पत्र, दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान असलेलं सर्व पत्र, दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदानासह शंभर टक्के शाळा झाल्याचं पत्र आणि प्रत्येकाची दोन हजार पाच पूर्वी नियुक्त दिनांक नियुक्ती दिनांक जे आहे ते त्या संदर्भातलं शिक्षण विभागाचं पत्र, जिल्हा परिषद मान्यताप्रत किंवा उपसंचालक कार्यालयाचं मान्यताप्रत आणि दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी मुंबई हायकोर्टाचा आदेश झालेला आहे याच्या निकालाची प्रत जोडण्यासंदर्भात सांगण्यात आलेला आहे. या सर्व बाबींची पूर्तता करण्यास सांगण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकाच शाळेतील समाविष्ट असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा एकच प्रस्ताव असावा. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या शिक्षकांच्या निर्णयाबरोबरच उर्वरित राहिलेले सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना हा नियम लागू असणार आहे. महाराष्ट्रातील रिटायर मयत व एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले सर्व कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सर्व जिल्ह्यातील शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये या पद्धतीचे प्रस्ताव घेणं आता सुरू झालेला आहे. त्यामुळे दोन हजार पाच पूर्वी नियुक्त पण शंभर टक्के त्यानंतर झालेल्या आणि नियुक्ती दोन हजार पाच पूर्वी झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता junipension योजना मिळण्याचा मार्ग रिकामा होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.